राजे महाराजे सम्राट बादशाह अनेक झाले जगात, पण जयंती आणि पुण्यतिथी फक्त माझ्या राजाचेच. का? इथे चित्राची पूजा नाही, इथे चरित्र आणि चारित्र्याची पूजा आहे. जगात राजे असून संत, संत असून राजे, फक्त शिवबा. जगात राजे असून संत, संत असून राजे, राजे अनेक झाले, महाराजे अनेक झाले, सम्राट अनेक झाले, पण जयंती आणि पुण्यतिथी साजरी फक्त माझ्या राजाचे होते. का? तेवढं चरित्र आहे, तेवढी चारित्र्याची उंची महाराजांची. 350 वर्ष महाराष्ट्र हा पारतंत्र्यात होता. 1193 साली पहिल्यांदा देवगिरी पडला. अल्लाउद्दीन खिलजी 15,000 सैन्य घेऊन आला आणि त्यांनी देवगिरी वाटवली. राजा होता रामदेवराय. रामदेवरायानं आपली 13 वर्षाची पोरगी जेठाई नावाची अल्लाउद्दीन खिलजीला देऊन टाकली. तिथून 350 वर्ष महाराष्ट्रात टोळधाडी येत राहिल्या. सुलतानाने लचके तोडले. महाराष्ट्र खंगला, पिचला. एक क्रांती झाली कृष्णेश्वराच्या मंदिरामध्ये. बाबाजी भोसल्यांनी भगवान शंकराची, कृष्णेश्वराची उपासना केली वेरूळला. शिंदखेडच्या जाधवांच्या जिजाबाई भोसल्यांच्या कुलवधू झाल्या. खंडांगड्यांचा हत्ती पिसाळला. जाधव आणि भोसले यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं. जिजाबाईचे देर आणि जिजाबाईचा भाऊ, सख्खा भाऊ सख्खा दीर त्याच्यात मृत्युमुखी पडलेत. आऊसाहेबांना तसे 6 अपत्य झालेत. काळानं 4 उचलून नेलेत. मोठा मुलगा वाचला, त्याचं नाव संभाजी, तो शहाजीराजांच्या सोबत होते. ते कनकगिरीच्या वेड्यात मारले गेले अफजल खानाच्या हातून. इतिहासामध्ये 3 संभाजी आहेत. शिवाजी महाराजांचे चुलते, त्यांचं नाव संभाजी भोसले, जे देवगिरीच्या पायथ्याला खंडागड्यांच्या हत्तीच्या लढाईमध्ये मारले गेले. दुसरे संभाजी शिवाजी महाराजांचे मोठे बंधू, जे कनकगिरीच्या वेळात अफजल खानानं त्यांना मारलं, ते दुसरे. आणि महाराजांच्या पोटी जे जन्माला आले 19 मे 1657, ते धर्मवीर शंभूराजे. असे 3 संभाजींचं चरित्र आपल्याला इतिहासात पाहायला मिळतं. आऊसाहेबांना शिवनेरीवरती ठेवला. आजूबाजूचा परिसर फार सुंदर आहे शिवनेरीचा, कधी गेलात पाहून या. विश्वासरावांच्या पत्नी आऊसाहेबांच्या काळजी घेत होत्या. एक दिवशी लखोजी जाधव, अलकोजी जाधव, रघुवंशी जाधव, जिजाऊचे 3 भाऊ आणि बाप निजामशहाच्या मुजऱ्याला देवगिरीवरती गेले आणि त्यांचे कत्तल करण्यात आले. जिजाऊंच्या पोटामध्ये छत्रपती शिवराय होते. क्रोधानं मुठी आवडल्या गेल्या, डोळे लालबुंद झाले. जगदंबेच्या देवाऱ्यासमोर जाऊन भगवतीला विनंती केली, बया दारुगड, बया दारुगड, बया दारुगड, बया दारुगड.
जगदंबेला विनंती केली, माय, हिंदूंची अस्मिता जागृत करणारा, सगळ्यांना भगव्या झेंड्याखाली आणणारा सूर्यासारखं तेजस्वी बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. जगदंबेनं ऐकलं. 19 फेब्रुवारी 1630, वार शुक्रवार, 5 ग्रह उच्च कोटीचे असताना संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस अखिल विश्वाला प्रज्वलित करणारा सूर्य जन्माला आले छत्रपती शिवराय. जिजाऊनी शिवरायांना घडवलं. गर्गसंहिता, पद्मपुराण, स्कंदपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, रामविजय, हरिविजय, काशीखंड रामविजय या ग्रंथांचं चिंतन केलं. राजांवरती संस्कार घातले 13 वर्षापर्यंत. जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवराय 13 वर्ष बसले, 13 वर्ष लोहगावला राजा घडवला गेला. जिजाबाईंनी, आऊसाहेबांनी छत्रपतींना संस्कार दिलेत. वयाच्या 15 वर्षी हातात तलवार दिली. निघाली भवानी म्याना बाहेरी, रणात ती कधी न फिरली माघारी. जुलम करत्यांच्या रक्तानं ती न्हाली, धर्मरक्षावया भवानी सिद्ध झाली. वयाच्या 15व्या वर्षी हातात तलवार दिली. वयाच्या 29व्या वर्षी अफजल खान फाडला, 10 नोव्हेंबर 1659. आणि 1666 मध्ये छत्रपती शिवराय दिल्लीला चालून गेले. अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गरजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, करिता जिजाऊनी राजांना घडवलं. जिच्या हाती दोरी ते जगाचे उद्धारी. जिजाऊ गरोदर असताना किल्लेदाराच्या बायकोकडे विचारलं, ताऊ साहेब काय खावंसं वाटतं, काय प्यावंसं वाटतं, कुठे जावंसं वाटतं, कुठे हिंडावंसं वाटतं? जिजाऊंनी म्हटलं होतं, आम्हासी वाटते वाघावर बैसावे. साहेबांचे डोळे. जिजाऊनी महाराजांना पाळण्यात टाकावून झोका देऊन गाणं म्हणावं, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. आऊसाहेबांनी घडवलं, सजवलं. माझ्या भावांनो, बायकोचे थडगे बांधणारे भरपूर झाले, पण आईला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी ज्यांनी 32 मन सोन्याचं सिंहासन निर्माण केलं, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी छत्रपती शिवराय. महाराजांबद्दल एकच वाक्य सांगेल, महाराजांनी एक माणूस आणि एक स्ट्रॅटर्जी पुन्हा कधीच वापरली नाही.
एक युक्तीने एक माणूस पुन्हा रिपीट कधीच नाही. तानाजी एकदाच, बाजी एकदाच, मुरारबाजी एकदाच, प्रतापराव गुजर एकदाच, शिवा न्हावी एकदाच. पुन्हा माणूस रिपीट नाही, रिपिटेशन नाही, स्ट्रॅटर्जी चेंज. पहिली सर्जिकल स्ट्राईक केली माझ्या राजानं. 1 लाख फौजेच्या गराड्यामध्ये शाहिस्ते खानाचे बोट कापून आणले. ही जगातली पहिली सर्जिकल स्ट्राईक होती. 6 जून दरवर्षी आम्ही रायगडावर असतो महाराजांच्या चरणी मुजरा करायला. गावातल्या तरुणांना विनंती करेल, जात असाल, जर जात नसाल तर 6 जूनला नक्की रायगडावरती जा. आपल्या बापाचा सोहळा येतो. रायगडावरती गेल्यानंतर प्रतापगडाला जाताना पाल नावाचं गाव आहे. अफजल खानाचं सैन्य प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीला येण्याकरता महाराजांनी एक पूल बांधलेला आहे त्या नदीवरती. अफजल खान 1659 मध्ये मारला गेला. 1659 मध्ये महाराजांनी पूल बांधलेला आहे त्या नदीवरती. जा कधीतरी पहा. 1689 मध्ये बांधलेला पूल, त्याचा एक खडा सुद्धा निखळलेला नाही. खडा खडा. आपला तर आता पूल बांधला की 6 महिन्यात कोसळला. शिवशाहीची गरज आहे आज, छत्रपतींच्या विचारांची गरज आहे. माझ्या भावांनो, शिवाजी महाराज डोक्यावर घेण्याचा विषय नाही, शिवाजी महाराज डोक्यात उतरवण्याचा विषय आहे. महाराजांचा विचार, महाराजांचं बोलणं, महाराजांची सलगी, महाराजांचं काय, अहो महाराजांनी ज्याच्या खांद्यावर हात ठेवला तो मरेपर्यंत महाराजांचा झाला, तो मरायला तयार झाला. असा कालखंड होता की लोक मरण्याकरता स्पर्धा करत होते. तानाजी म्हणतात, राजे मला एकदा पाठवा. बाजी म्हणायचे, अरे हात मला जाऊ दे. मुरारबाजी म्हणायचे, तुम्ही गेले होते रे, एकदा मला जाऊ दे. शिवा काशीद म्हणला, महाराज मी जातो. काय प्रसंग आहे शिवा काशीदचा महाराजांच्या जीवनातला. जेव्हा त्याला पकडल्या गेलं, महाराज विशालगडाकडे निघून गेलेत, त्याची ती पालखी पकडल्या गेली. ठहरो, कौन है? महाराज आहे. सिद्धी मसूदला त्या बानटला वाटलं महाराज पकडले गेले, इचकट हसला. गिरफ्तार करलो. सिद्धी जौहरच्या समोर नेऊन पन्हाळ्याच्या पायथ्याला उभं केलं. सिद्धी दारू पित होता. आइए राजा साहब, भाग कर जा रहे थे और कोई चारा भी तो नहीं था. आस्ते करम महाराज येऊन बसलेत. काही चर्चा झाल्यात.
तितक्यात अफजल खानाचा पोऱ्या होता तिथे, फाजल खान, नाव बी तसंच होतं त्याचं. फाजल. फाजल आला आणि सांगितलं, हुजूर, ये महाराज शिवाजी राजे भोसले नहीं हो सकते. क्या बकवास करता है? मैंने मेरी आंखों से देखा है, अब्बूजान के पास वक्त जब ये प्रतापगढ़ आए थे तब मैंने महाराज श्री को देखा था. ये शिवाजी राजे नहीं हो सकते, उनका कोई हमशक्ल है. सिद्दी जौहर कडाडला, बता कौन है तू? शिवाजी महाराज. बेवकूफ, क्यों अपने मौत को गले लगाने जा रहा है? सच सच बता, तू कौन है? त्याने सांगितलं, बताया ना कि मैं शिवाजी महाराज हूं. तलवार उपसली, छातीवरती लावली, सच बता. त्याने सांगितलं, अरे पागल माणसा, शिवाजी महाराज तुझ्या हातात यायला, अरे सिंह कधी कोल्याच्या हाती लागलाय का रे? अरे बावळटा, तुझा बाप केव्हाचाच विशालगडाच्या दिशेने निघून गेला. एका न्हाव्यानं फजिती केली, लई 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 राग आला त्याला. शेवटी सांगितलं, अरे बेवकूफ, बदतमीज, मौत को गले लगाने जा रहा है, तुझे पता नहीं कि तुझे अभी मौत होने वाली है, तेरी गर्दन में मार दूंगा. त्याने सांगितलं, अरे म्हणले मार, मरायला घाबरतो कोण? मरायला घाबरलो असतो तर पालखीत बसलोच नसतो बावळटा. मारणार आहे ना तू, मार मला, पण ऐक, आयुष्यभर शिवा न्हावी म्हणून जगलो, आयुष्यभर शिवा न्हावी म्हणून जगलो, मरताना 2 मिनिटं का होईना तुम्हाला शिवाजी महाराज समजला, माझ्या जीवनाचं सार्थक. 2 मिनिट का होईना महाराजांसारखं जगून पहा. फक्त भावांनो, महाराजांनी आयुष्यभर सुपारीच्या खांडाचं व्यसन केलं नाही. महाराजांना कुठलंच व्यसन नव्हतं, शंभू राजांनाही नव्हतं, महाराजांनाही नव्हतं. अरे ज्या औरंग्यानं आयुष्यभर जंग जंग पछाडलं, शेवटी दिल्लीचा तख्त सोडून महाराष्ट्रात आला, शेवटी त्याचं मड इथेच गाडलं गेलं, तुमच्या जवळ येते, इथे झोपला ना तो रत्नापूरला, त्याचं मड तिथेच आहे, तिथे झोपलाय तो, निवांत आहे. या महाराष्ट्राच्या मातीचा एक गुणधर्म आहे, या महाराष्ट्राच्या मातीत त्याग, बलिदान, समर्पण हे जन्माला येतं. महाराजांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला, महाराजांनी आम्हाला जगणं शिकवलं. धर्मासाठी, स्वराज्यासाठी, राज्यासाठी, मातीसाठी, रयतेसाठी महाराजांनी आम्हाला जगणं शिकवलं. आणि जेव्हा धर्मासाठी मरायची वेळ येते ते आम्हाला धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. त्या मातीत आम्ही जन्माला आलेलो आहे. म्हणून शिवजयंती, शिवरात्री ही पर्वणी जोडून आलेली आहे. छत्रपतींचा उद्या शिवजन्मोत्सव आहे, आपण सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी आहात. आपल्या बापाचा सोहळा आहे, आपला वैभवशाली सोहळा आहे. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रेमाने, श्रद्धेनं, आपुलकीनं, जिव्हाळ्यानं तो सोहळा साजरा करावा अशी आपल्याला विनंती करतो. झालेली सेवा माऊली महावैष्णव श्रीमंत संत ज्ञानेश्वर भगवान. नाथ महाराज सांगता, अकाल मृत्यू वो मरे जो काम करे.